अज्ञात व्यक्तीची अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे. मृतदेह पाण्यामध्ये फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. अज्ञात व्यक्तीचं फक्त धडच आढळल्यानं खळबळ उडाली आहे. पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती दाणेवाडी येथे एका विहिरीमध्ये अज्ञात व्यक्तीची अमानुषपणे हत्या करत मृतदेह पाण्यामध्ये फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला असून या मृतदेहाचं शिर, हातपाय सर्व तोडून बाजूला फेकून दिलं असून फक्त धडच आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणानंतर शिरूर आणि अहिल्यानगर पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला असून चार पथकं याचा तपास करतायत, चौकशी करतायत आणि आठवड्याभरापूर्वी दाणेवाडी येथील एका अठरा वर्षीय बारावीमध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी पेपरला आल्यानंतर मिसिंग झालेला होता, त्याचा तर हा मृतदेह नाही ना, याचा देखील पोलीस सध्या तपास करतायत. मृतदेह ज्या पद्धतीनं धक्कादायक स्थितीत आढळलाय त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे.
दानेवाडी अ, गावामध्ये अ, बेलवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सापडलेला आहे अ, प्रेत.
पाण्यात होतं का?
पाण्यामध्ये, विहिरीमध्ये सापडलेला आहे. ते अजून व्हेरीफाय नाही झालेलं आहे. डीएनए सॅम्पल नंतर व्हेरीफाय होईल.
आता तपास अ, अहिल्यानगर करणार की पुणे?
दोन्ही दोन्ही संयुक्तपणे करतात आहे. आमची एलसीबीची टीम पण आलेली आहे, अ, शिरूर पोलीस स्टेशन एलसीबी, त्याचबरोबर अ, अहिल्यानगरची एलसीबी, स्थानिक पोलीस स्टेशन, अशी टोटल चार पथके मिळून अ, काम करतात आहे. तर शंभर टक्के येत्या चोवीस तासात आउटपुट येईल.